विरूच्या बाबतीत एक खूप मोठी आनंदाची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते, ती नक्की तुम्ही बघा.
3, 2, 1.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता, तुमचं Namita Patil या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओची सुरुवात सुद्धा किचन मधूनच झाले. आता 2 ते 3 दिवस सकाळ संध्याकाळ माझं रेग्युलर जेवण चालूच होतं करणं. आज थोडासा काहीतरी चेंज करावा, हलकं फुलकं खावं म्हणून झणझणीत अशी मिसळ केले. वा. आणि मेन म्हणजे ही मिसळ मी पूर्ण अशीच भरपूर वेळ झालं शिजवतोय आणि आता ती बारीक गॅसवर शिजते. कुकरला पटकन लावून त्यामध्ये फोडणी टाकायचं असं मी कधीच नाही करत, कारण त्या मिसळला एवढी चव नाही येत आणि ते पाणी असं पाणचट लागतं. डायरेक्ट अशी कढईमध्ये किंवा मोठ्या पातेल्यामध्ये शिजवली तर त्याच्या आमटीला एक वेगळीच चव येते आणि ती जी काही मटकी आहे ती अशी विरघळत नाही, घट्ट राहते. आता पण मी भरपूर वेळ झालं शिजवतोय आणि निम्म्यापेक्षा जास्त पाणी आटलंय सुद्धा आणि मटकी अशी जास्त न विरघळता अशीच घट्ट आहे, पण शिजले आतून. आणि जेव्हा मी कायम कोथिंबीर नीट करते तेव्हा त्याचा देठ आहे तो जास्त भाग घेते आणि जेव्हा कोणतीही भाजी आपण शिजवतोय किंवा मसाल्यामध्ये या देठाचा वापर करतोय आणि फक्त वरून असं सजावटीसाठी तेव्हा अशी हलकी कोथिंबीरचा वापर करतोय. या देठाला एक वेगळीच चव असते आणि मसाल्यामध्ये तर ह्याचा खूप वास येतोय. आता पूर्ण झाले मिसळ, बाकीची तयारी करून घेते पटकन. कांदा चिरून घ्यायचा आहे आणि हा ब्राऊन ब्रेड घेतलाय व त्यासोबतच फरसाणा पण जास्त घेतला तर खाणं जास्त होतं, त्यामुळे एकदम छोटे असे 10-10चे 2 पॅकेट होते, 2च घेतले. फायनली माझी मिसळ झाली आणि एकदम असा कट सुद्धा आलाय आणि एवढं पाणी घातलं होतं यामध्ये आणि पूर्ण आटून आता पाणी कमी झालंय. जर पाणी आटवलं तरच ह्याला चांगली चव येते आणि मटकी सुद्धा अशी घट्ट आहे, पूर्ण विरघळलेली नाही. आणि यामध्ये मला आमसूल आवडते त्यामुळे आमसूल सुद्धा घातले. थोडीशी मिसळ गार झाली आणि मेन म्हणजे भूक सुद्धा लागली एवढी अशी तरतरीत मिसळ बघून. पटकन वाढून घेते. वाव, तयार आहे आता मिसळचं ताट, मी पटकन खाऊन घेते.
तुम्ही काय बनवलंय?
काय बनवलंय मी? मिसळ.
मिसळ.
तू खाणार ना आता माझ्यासोबत? आणि कोण कोण खाणार?
मी.
सातू खाणार? आणि विरू? विरूचं काय वेगळंच चाललंय आमच्या. सातू तू खाणार ना?
हा.
हा बसा या. आणि देऊ तू? हा या बसा. तू आधी काय खाणार यातलं सांग मला.
हे
चमच्यान खाणार, बरोबर. पण बा तिखट आहे ते, तू तिखट खाते?
नाही का की त्या फक्त फरसाणच.
फरसाना खा बा तू, हा फरसाना. तू छोटी आहे ना? हा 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 काय आपापलं नाव सांगायचं आता. First number
इल्लू सात्विक.
ओय छोटी,
देऊ बोल देऊ.
What is your name?
Devu.
What is your name?
Devu.
हा, आजची मिसळ चवीला खरंच खूप छान झाली होती. आता मिसळ खाऊन झाले, परंतु भरपूर मिसळ शिल्लक राहिले आणि हा भात केलेला तो सुद्धा तसाच राहिला. आता वाटते की उगाच केला. पटकन ही एका पातेल्यामध्ये काढून घेते, जेणेकरून ही कढई वगैरे सगळं साफ करेन पटकन. आणि हा जो काही पसारा इकडे तिकडे पडलाय तो पण पटकन आवरून घेते. आणि आता गॅस शेगडीवर कसं जास्त जेवण नसल्यामुळे नेहमी एकदम स्वच्छ आहे. एक काम थोडंसं कमी आहे. 2 पाकिट आणले होते, त्यातलं एक पॅकिंग तसेच राहिले आणि जे ब्रेड आहेत ते सुद्धा अर्धे तसेच राहिले, ते आता व्यवस्थित ठेवते. झालं पूर्ण कट्टा एकदम चकचकीत आवरून. आता पटकन भांडी घासून घेते. आणि विरूच्या बाबतीत एक खूप मोठी आनंदाची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते, ती नक्की तुम्ही बघा. घरातलं सगळं आवरून झाल्यानंतर विरूला झोपवायचा इतका प्रयत्न केला, परंतु सातू, सावी किंवा देऊ सगळे बाहेर खेळत असल्यामुळं तो आता खेळायला गेलाय बाहेर. मगाशीच मी बोलले होते की विरूच्या बाबतीत जी काही आनंदाची गोष्ट आहे मी ती तुमच्यासोबत शेअर करेन, आणि ती म्हणजे विरूचा रिझल्ट. दिवाळीच्या आधी त्यांची एक्झाम होती. लास्ट सॅटर्डेला पॅरेंट्स मीटिंग घेऊन प्रत्येकाला त्यांचे त्यांचे पेपर दिले आणि विरूचे मार्क्स इतके मस्त आहेत, खरंच मी खूप खूप खुश आहे. जो काही आनंद आहे तो मी शब्दातच नाही व्यक्त करू शकत. आम्ही दोघांनी त्याचा स्टडी घेतला होता, परंतु त्याने इतका रिस्पॉन्स छान दिलाय स्कूलमध्ये. हा इंग्लिशचा पेपर आहे आणि इंग्लिशला त्याला 50 पैकी 47 पडले आणि व्हेरी गुड सुद्धा दिले टीचरांनी. आणि त्याचं पूर्ण पेपर मी बघितलं तर त्याने प्रत्येक गोष्ट व्यवस्थित केले. फक्त एफ, जी आणि जे हे 3 लेटर्स आहेत तो व्यवस्थित साऊंड नाही करू शकला किंवा त्याने त्याचे प्रोनाऊन्स नाही केले. बाकी जे काही ट्रेस करायचे होते किंवा पिक्चर ओळखून लेटर लिहायचं होतं ते त्यानं पूर्ण कंप्लीट केले. आणि इकडे पण सर्कल the same circle होतं, जे काही सेम लेटर आहे ते इकडच्या लाईनमध्ये सेम लेटर बघून सर्कल करायचं होतं. आणि इकडे पण match the letter with correct picture हे सुद्धा व्यवस्थित केलं आहे. 2 राईम पोएम्स बोलायचे होत्या त्या पण टीचर बोलतात त्याने व्यवस्थित बोलले. आणि A to Z alphabet 10 marks आणि पूर्ण त्याने पेपर कवर केला आहे. टीचर बोलतात त्याचा रिस्पॉन्स खूपच छान होता एक्झामच्या वेळी.
त्यानंतर मॅथ्सला सुद्धा 48 पडलेत, 48 आणि व्हेरी गुड दिलं टीचरांनी. पूर्ण पेपर त्याने व्यवस्थित कवर केला आहे, फक्त 8 आणि 10 तो व्यवस्थित ओळखू नाही शकला. आणि हे जे काउंट करून होतं ते भरपूर मुलांचं चुकलं असं टीचर बोलत होत्या, परंतु विरूनं व्यवस्थित काउंट करून मॅच केलं आहे. खरंच मी इतकी खुश आहे त्याचा रिझल्ट बघून. आणि त्यानंतर हे पण जे काही शेप आहेत ते इकडे जॉईन करायचे होते, तर ते सुद्धा त्याने एकदम व्यवस्थित केलेत. हा एक वेगळाच आनंद आहे मुलांचा. 1 to 20 बोलायचं होतं, स्मॉल बिग ओळखायचं होतं, ते सुद्धा त्याने एकदम व्यवस्थित केलं आहे. आणि 48 म्हणजे not a joke. आणि सगळे क्वेश्चन त्याने अटेंड केलेत. आणि त्यानंतर जनरल अवेअरनेसला त्याला 50पैकी 47 पडलेत आणि त्यालासुद्धा व्हेरी गुड असा शेरा दिला आहे. त्यांना एकूण 20 क्वेश्चन दिले होते ऑलरेडी आधीच, तर त्याची पूर्ण तयारी मी करून घेतली होती आणि घरात सांगताना तो पूर्ण व्यवस्थित सांगत होता, परंतु एक्झामच्या वेळी अचानक त्याचे 3 क्वेश्चन चुकले. परंतु बाकीचे जे काही क्वेश्चन आहेत, गुड हॅबिट बॅड हॅबिट ओळखून एस और नो करायचं होतं, ते सुद्धा त्यानं पूर्ण व्यवस्थित केले. आणि टिक करताना पण एकदम असं व्यवस्थित केले, जास्त अशी खाडाखोड वगैरे नाही. त्याच्यानंतर I am a girl or boy असं ओळखायचं होतं, तर त्यालासुद्धा व्यवस्थित त्याने टिक केलं आहे. आणि लास्ट क्वेश्चन होता show the parts of your body, त्याच्यामध्ये आपल्या बॉडीचे 10 पार्ट्स विचारले होते टीचरांनी, ते सुद्धा पूर्ण सांगितले त्यानं. खरंच मी इतकी खुश आहे ना विरूच्या रिझल्टबद्दल. आणि हा लास्ट क्वेश्चन होता recognise the picture and use the correct colour. त्यामध्ये पण येलो कलर सनलाच देतात किंवा रेड कलर ॲपलला, हे त्याने एवढं परफेक्ट केलं आहे आणि त्याला 10 आउट ऑफ 10 पडलेत. खरंच मी प्रत्येक वेळी बोलते मी इतकी खुश आहे. ह्या तिन्ही पण सब्जेक्टचं मार्क्स त्याच्या बाबांना सांगितल्यानंतर ते सुद्धा इतके खुश झालेत आणि त्यांचं एकच आहे की मी त्याला कधी भेटेन. सातू करून घेऊन आला, आता झोपायचं पटकन, भरपूर वेळ झाला.
नाही.
विरू, तुझे मार्क्स टीचरांनी सांगितले आज.
मम्मा.
तुला इंग्लिशला 47, मॅथ्सला 48 आणि जनरल अवेअरनेसला 47 आहे. खूप चांगले मार्क्स पडले तुला. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन पिल्लू, खूप छान मार्क पडलेस तू. खुश आहे?
मम्मा बाती मला इथे झाली आहे.
ते कलर होतं ना, तू केलं व्यवस्थित की टीचरांनी सांगितलं?
मी केलं.
तू केलं. आणि हे जे सगळं आहे ना पिल्लू, तू व्यवस्थित केलं.
हां.
टीचर बोलतात विरू खूप गुड बॉय आहे, त्याने सगळे क्वेश्चन व्यवस्थित सोडवले. हां, हे तुला येत होतं? हे तुझा स्टडी कोणी घेतला पिल्लू?
बाबा मम्मीली.
हां,
मम्मा मी होय आहे.
बॉय आहे. आणि मी कोण?
Who is
Mamma.
Girl.
Girl.
You are a boy.
Boy.
Girl.
Girl.
खरंच विरूचं मार्क्स खूप छान आहे. आणि आता हे टीचरांनी सांगितलंय व्यवस्थित जपून ठेवा तुम्ही. मग मी आता फाईलमध्ये ठेवते. हां, मग तुला नंतर कायम बघता येतं, ते जपून ठेवायचं. हां. मी व विरू गावी असताना त्यांच्या एका फ्रेंडने दुबईवरून आणलेली ही चॉकलेट व त्यासोबतच तेथील फेमस असणारे खजूर सुद्धा आणले. पूर्ण पिशवी भरून होती आणि याची साईज एवढी मोठी आहे. नॉर्मली आपलं जे खजूर असतं ते एवढंच असतं आपलं इंडियन, आणि याची चव एवढं गोड आहे, एक पूर्ण आपण एका वेळी नाही खाऊ शकत हे. आणि या चॉकलेटचा आकार सुद्धा इतका मोठा आहे असा आणि पूर्ण चवीला वेगळे आहेत. विदाऊट शुगर, कोकोनट आणि कोको पावडरचा वापर जास्त केल्यामुळे हेल्दी सुद्धा आहे. जेव्हा आपण बाहेरच्या देशातील चॉकलेट, कॅडबरी किंवा क्रंची खातो तेव्हा तो एक वेगळाच आनंद असतोय. आणि मी आतापर्यंत लंडन, अमेरिका, फ्रान्स, इटली व दुबई या 5 देशाची चॉकलेट खाल्लेत आणि प्रत्येक देशाची चॉकलेटची चव एक वेगळीच आहे. ज्या त्या देशानुसार प्रत्येक ह्याची पद्धत वेगळी आहे चॉकलेटची. आणि त्यातील सगळ्यात जास्त आवडलेलं मला म्हणजे अमेरिकेचं चॉकलेट. तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या देशाची चॉकलेट खाल्लेत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. एवढ्या वेगवेगळ्या देशाची चॉकलेट खाण्याचं भाग्य म्हणजे आमच्या मिस्टरांचा स्वभाव. त्यांचे इतके फ्रेंड आहेत आणि ते बाहेरच्या देशातून येताना कायम त्यांना चॉकलेट, ड्रायफ्रूट्स किंवा वेगवेगळ्या तेथील फेमस वस्तू घेऊन येतात. त्यांचा स्वभाव इतका वेगळा आहे, जे पण त्यांच्या कोण कॉन्टॅक्टमध्ये येईल ते खूप चांगलं रिलेशन मेंटेन करतात. आज माझ्या मोठ्या ताईंच्या मुलग्याची एंगेजमेंट आहे आणि थोडंसं अचानक ठरल्यामुळे काल आम्हाला फोन केला होता यायसाठी, परंतु आता मी आणि विरू दोघंच असल्यामुळं जाऊ शकत नाही. आणि आज सकाळपासून माझं सगळं लक्ष तिकडंच आहे. सगळी लोक एकत्र भेटले असतील, कार्यक्रम मस्त चालला असेल, परंतु सगळ्याच कार्यक्रमला दरवेळी जाता येत नाही. काही वेळ आपलं मन मारून सुद्धा इथंच राहावं लागतं. खूप मिस करत आहे मी कार्यक्रमला. आणि असे कितीतरी कार्यक्रम झाले.
मम्मा, बाबा आतले आहे.
बाबासला जायचं. हा, असे कितीतरी कार्यक्रम आहेत की मी मुंबईला असल्यामुळे मिस झाले. ही दुबईची चॉकलेट व खजूर कायम फ्रीजमध्ये ठेवायचे असतात, तेव्हा ते फ्रेश राहतात, त्यामुळे मी ते पटकन ठेवून घेते. सकाळी केलेली मटकीची आमटी व भात अजून शिल्लक आहे, त्यामुळे आता जेवण करायचं अजिबात टेन्शन नाही. आणि अजून आता भरपूर वेळ शिल्लक असल्यामुळे मी आणि विरू आता गार्डनला जातोय. थोडंसं बाहेर गेलं तर असं फ्रेश वाटतं, घरात एकसारखं बसून खूप कंटाळा येतो. विरू चल ना, आवर, गार्डनला जायचं ना. तुझे फ्रेंड्स भेटतात तिथे गार्डनला, वेदू भेटते, माऊ येणार आहे गार्डनला.
आली
हा माऊ येणार आहे.
आता.
हा आता चला पटकन उठ.
मगाशी गार्डनवरून आल्यानंतर इंग्लिशचा आधी होमवर्क कंप्लीट करून घेतला व आता तो मॅथचा करतोय. काय लिहितोय विरू?
मी नाही.
का 11 लिहितोय.
दा.
आणि एक जरी पेज लिहायचं असेल रायटिंगचं तर अर्धा तास त्याच्या मागं लागावं लागतं. लहान मुलांकडून अभ्यास करून घेणं म्हणजे खूप पेशन्सची गोष्ट आहे. आणि तो आता व्यवस्थित त्याचा अभ्यास करतोय. तोपर्यंत नोव्हेंबर महिन्याचा हा ऋषीप्रसाद अंक आलाय. त्याच्यामध्ये असं मी पूर्ण नाही वाचत, टायटलवरून जे चांगलं वाटेल तेच वाचते. आणि विद्यार्थी संस्कारमध्ये 3 लेख दिले आहेत, ते मस्त आहेत, ते आता मी वाचून घेते. सोबत त्याचा अभ्यास सुद्धा चालू आहे. विरू अभ्यास करणार म्हणून एवढी तयारी केली होती आणि एक पेज सुद्धा त्यानं कंप्लीट नाही केलं. तोपर्यंत झोप आली झोप आली असं चाललंय त्याचं. आणि आता टाइम सुद्धा भरपूर झाल्यामुळे सगळं साहित्य व्यवस्थित ठेवते. आणि या ऋषीप्रसाद मासिकातला जो काही लेख वाचला तो खरंच खूप छान इन्स्पायर होण्याजोगा होता. झालं, पूर्ण साहित्य व्यवस्थित झालं. हा छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.